आपल्या पतिदेवाला प्रश्न केला की भगवंताला जर काही मागितलं, काही विचारलं तर परमेश्वर देतो का? त्याने म्हटलं की जर तुला अनुभव घ्यायचा असेल तर घेऊन टाक. तिने एक भगवंतासमोर प्रश्न असा ठेवला की त्या पतिदेवालाही माहित केलेलं नाही. तिचा मुलगा हा 2 महिन्याचा होता. तिने परमेश्वराला म्हणजे परमेश्वराजवळ शब्द ठेवला की तिला की हा माझा मुलगा 6 महिन्याचा होईल तेव्हा मला तू आपल्यात विलीन करून घे. पहा, ते सर्व अविरत व्यवस्थित चाललं. 4 महिने मुलगा हा 6 महिन्याचा झाला, त्याचा वाढदिवस झाला. दुसऱ्या दिवशी त्या बाईची प्रकृती खराब झाली आणि त्याच क्षणात ती बाई एवढी थंडगार अवस्थेत पडली की म्हणजे मृत पावली. आणि अशा क्षणामध्ये कोणालाही काय
manav dharm ki jay। मैं आशा करता हूं कि आप सभी लोग स्वस्थ होंगे, मस्त होंगे और अच्छे होंगे। आज हम इस वीडियो
दोस्तों, कर्मों के पास ना कागज है ना किताब है, फिर भी सारे जगत का हिसाब है। ये कहा जाता है जो कर्म हमने पहले किए हैं उनका फल हमें आज नहीं तो कल इसी जन्म में जरूर मिलता है, और जो आज करते हैं उसका फल हमें बाद में जरूर मिलेगा। इसी आधार पर जितेंद्र भाव सरोदे इन्होंने अपने सुंदर ऐसे अनुभव देके हम सभी बाबा के सेवक और सेवकीन को अवगत करवाया है। इस वीडियो को अंत तक जरूर सुनिए। बाबा के सेवक सेवकिन दुखों से परेशान ऐसे परिवार और इंसान तक जरूर भेजिए, यह आपसे नम्र विनती है। manav dharm ki jay। इस चैनल को सब्सक्राइब, लाइक, कमेंट जरूर कीजिए। सभी को मेरा नमस्कार।
परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर, नागपूरच्या वतीने आज बाबा हनुमानजी बहुउद्देशीय सेवक समिती नगरदा या ठिकाणी सार्वजनिक हवन कार्य पार पडून एका भगवंताच्या चर्चा बैठक सुरू आहे. या भगवत कार्यामध्ये स्वयंशक्तिशाली भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तुम्हा आम्हा सर्वांचे सद्गुरू आणि या मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. या मानव धर्माच्या मातोश्री आई वाराणसी उपस्थित आहे, आईला माझा प्रणाम. आजच्या चर्चापेटीचे अध्यक्ष आणि मार्गदर्शक सन्माननीय डॉक्टर हरिचंद्रजी बावनकुळे साहेब आजच्या चर्चापेटीचे अध्यक्षपद आहे, त्यांना माझा नमस्कार. येथील मार्गदर्शक सन्माननीय जगनरावजी जांभूळकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना माझा नमस्कार. उपस्थित या संस्थेचे अध्यक्ष, त्यांच्या सर्व संचालक मंडळ, इथं स्टेजवरती उपस्थित सर्व मार्गदर्शक, ज्येष्ठ श्रेष्ठ सेवक या सर्वांना माझा नमस्कार. आणि उपस्थित सर्व बाबांचे सेवक सेविका बालगोपाळ या सर्वांना माझा नमस्कार.
आजचा दिवस हा अतिशय आनंदमय आपण साजरा करीत आहोत. एका परमेश्वराला साकडं घालून पावसाळी निमित्त हवन कार्य आपण प्रत्येक वर्षी करत असतो, परंतु ते हवन करण्याचा मागचा उद्देश काय असतो? आज आपण जरी या ठिकाणी चर्चा बैठकीमध्ये बसलो, परंतु आपलं मन कुठेतरी भटकत आहे. आपण अनेक गोष्टीमध्ये गुंतलेलो आहोत, अनेक विचारामध्ये गुंतलेलो आहोत. आपण कुठे बसलेलो आहोत, काय बसलेलो आहोत याचा सुद्धा आपल्याला भान नाही. आपण अनेक विचारामध्ये तेच आहोत. चर्चा बैठक सुरू आहे, कमीत कमी चर्चा बैठकमध्ये त्या चर्चा बैठकीचा आनंद घ्या. आपण नाही प्रत्येक आठवड्याला जात असतो, परंतु वर्षातून 6 महिन्यातून 4 महिन्यातून आपले ते कार्यक्रम होत असतात. त्या कार्यक्रमामध्ये बाहेरून आलेल्या सेवकांचे अनुभव ऐकायला मिळत असते, त्याचा सुद्धा आपल्याला आनंद घ्यायचा असतो. म्हणून आज आपण जो पावसाळी हवन कार्य करत असतो हा एक निमित्त आहे. आपण करणारे फक्त एक निमित्त कारण आणि घडवणारे भगवंत आहे. परमेश्वराला विनंती करत असतो आपण की नवीन वर्षाची सुरुवात जरी इथून 6 महिन्याच्या अगोदर झालेली आहे, परंतु शेतकऱ्यांची नवीन सुरुवात ही या जुलै महिन्यापासून होत असते आणि या जुलै महिन्यामध्येच आपण सर्व शेती विषयावरती कामं करत असतो. जर या देशाचा अन्नदाता जर पोशिंदा जर चांगलं जीवन जगला तर संपूर्ण या भारत देशाला जगवणारा तो शेतकरी वर्ग आहे. म्हणून भगवंताला आपण विनंती करत असतो की परमेश्वरा, आम्ही शेतकरी कष्टकरी मायबाप वर्ग या धर्तीवरती जीवन जगत आहोत आणि आम्हाला यामध्ये शेती करण्यामध्ये चांगलं असं योगदान प्राप्त होऊ द्या. शेती करण्यासाठी पावसाची गरज असते आणि त्या पावसाच्या पाण्यावरती सर्व काही अवलंबून असते. जर शेती पिकली तर आपण या सर्व जगाला काहीतरी देऊ शकतो. शेती जर पिकली नाही तर आपण जग उपाशी राहू शकतो. म्हणून परमेश्वराला आपण विनंती करत असतो आणि त्यातच आपण विनंती अशी करतो की भगवंता, आम्हाला लागतं लिमिटेड अनलिमिटेड ज्या पद्धतीनं आपल्याला या धर्तीवरती पाऊस पडायचा आहे त्या आपल्या म्हणण्यानुसार हे सर्व काही घडत असते. आताच बोरकरजींनी सांगितलं की आपण जसं बोलू तसं वागू तेव्हा परमेश्वर आपल्याला फळ देत असतो, नाही तर आपण काही देत नसतो. आपल्याला भगवंत काही देत नाही, आपण परमेश्वराला काही देऊ शकलो नाही तर आपणही भगवंताला काय देणार?
परमेश्वराने आपल्याला दिलेली वस्तू हे आपल्याजवळ आपण ठेवत असतो, परंतु आपण भगवंताला काही देऊ शकत नाही. तर हेच माध्यम आहे सत्य, मर्यादा, प्रेमाचं आणि तत्व शब्द नियमाचं. ज्या सेवकांनी पालन केलं, कठोरपणे पालन केलं, त्यालाच या परमेश्वर या सर्व सांगडीतून दूर करत असतो. या मार्गाविषयी अनेक अनुभव आहेत, त्यातला मी एक अनुभव सांगतो. माझ्या मित्रावरती घडलेला एक अनुभव आहे. इथं सर्व महिला मंडळ वर्ग जास्तीत जास्त बसलेला आहे. एक अनुभव सांगतो तुम्हाला. माझा मित्राचा रवी मिश्रा कामठी या गावचा आहे. त्याचं नवीन नवीन लग्न झालेलं होतं आणि या मार्गाविषयी त्याच्या पत्नीला काही अनुभव नव्हता. तो प्रत्येक वेळेस आपल्या पत्नीला सांगत असायचा की चर्चा बैठकीला चाल, चर्चा बैठक अटेंड कर. तो प्रत्येक भगवत कार्यामध्ये येत असतो, भगवंताच्या चर्चा बैठकीमध्ये जात असतो. इकडे जिथेही कार्यक्रम होत असेल तिथं आमची भेट होत असते. त्यांनी पत्नीला सांगितलं की चर्चा बैठकीत चाल, परंतु पत्नीला या मार्गाविषयी काही गोड नव्हती, आवड नव्हती. तो तिला वारंवार सांगायचा, परंतु तिचा विचारात तो बसत नव्हता. एके वेळेस त्यांनी म्हटलं की तू या भगवंताविषयी काहीतरी मनामध्ये तुला असं काही वाटत नाही का की भगवंताविषयी काही आराधना करायला पाहिजे, आपण परमेश्वराला काही मागणी घालायला पाहिजे. तर तिने आपल्या पतिदेवाला प्रश्न केला की भगवंताला जर काही मागितलं, काही विचारलं तर परमेश्वर देतो का? त्याने म्हटलं की जर तुला अनुभव घ्यायचा असेल तर घेऊन टाक. तिने एक भगवंतासमोर प्रश्न असा ठेवला की त्या पतिदेवालाही माहित केलेलं नाही. तिचा मुलगा हा 2 महिन्याचा होता. तिने परमेश्वराला म्हणजे परमेश्वराजवळ शब्द ठेवला की तिला की हा माझा मुलगा 6 महिन्याचा होईल तेव्हा मला तू आपल्यात विलीन करून घे. तिने अनुभव घ्यायचा होता की तिला खरंच त्या परमेश्वराविषयी काय घडवायचं होतं. काय घडलं मित्रांनो पहा. तिने तो भगवंतासमोर आपला विचार ठेवला की मला माझा मुलगा 6 महिन्याचा झाल्यानंतर मला आपल्यात विलीन करून घे. हे शब्द भगवंताजवळ ठेवले आणि आपल्या दैनंदिन जीवनाच्या कामामध्ये, व्यवहारामध्ये ती लागली. शब्द भगवंताला दिलेले विसरून गेली. परमेश्वराने काय घडवलं पहा. ते सर्व अविरत व्यवस्थित चाललं. 4 महिने मुलगा हा 6 महिन्याचा झाला, त्याचा वाढदिवस झाला. दुसऱ्या दिवशी त्या बाईची प्रकृती खलास झाली आणि त्याच क्षणात ती बाई एवढी थंडगार अवस्थेत पडली की म्हणजे मृत पावली. आणि अशा क्षणामध्ये कोणालाही काय करावं हे कळत नव्हतं. तिचा पती जो माझा मित्र आहे तो मोबाईल टावरचं काम करत असतो, त्याला तिथून फोन, त्याच्या आईने फोन केला की हे सुनबाई काही बोलत नाहीये, काही नाही, एकदम थंडगार पडलेली आहे. तो जवळच होता, 5-10 किलोमीटरच्या अंतरावर. तिथून आणि सरळ घरी गेला. तिथून तो दवाखान्यात घेऊन गेला तिला. डॉक्टरनी सांगितलं की माझ्यासोबत हे होणार नाही, तुम्ही दुसरीकडे घेऊन जा. त्याने दुसरीकडे घेऊन गेला, परंतु तिथं डॉक्टरांनी सांगितलं की हे तिचं शरीर पूर्ण मृत पावलेलं आहे, तुम्ही कुठेही घेऊन जा. पण विश्वास त्याला परमेश्वरावरती होता. आजपर्यंत असं घडलं नाही आणि आज काय घडलं, तो घरी आला, मार्गदर्शकाला फोन केला, मार्गदर्शकाला सांगितलं, मार्गदर्शकांनी त्याला सांगितलं की काय झालं, काय घडलं हे तुलाही माहित नाही, मलाही माहित नाही, तू भगवंताच्यावर शब्द ठेव, भगवंताला विनंती कर आणि काय परमेश्वर घडवते तर पाह. त्यांनी तसंच केलं, भगवंताला सांगितलं की भगवंता, माझ्या पत्नीच्या हातानं किंवा माझ्या हातानं काय चूक झाली असेल हे मला माहित नाही, परंतु या चुकीची सुद्धा तू आठवण करून दे आणि माझी पत्नी ज्या अवस्थेत होती त्या अवस्थेत मला पाहिजे. परमेश्वराने हे शब्द ऐकले, ते तीर्थ बनवलं आणि तिच्या तोंडात फक्त 2 थेंब टाकलं, ते शुद्धीवरती आली. दवाखान्यातच होती, ते शुद्धीवरती आली. डॉक्टर घाबरून गेला. डॉक्टर म्हणे हे कसं घडलं? जो स्टेथोस्कोप असतो आपला कानात लावायचा, तो अगोदर लावला होता, त्याचा ठोके आवाज येत नव्हता आणि नंतर तीर्थ पाजल्यानंतर स्टेथोस्कोप लावला तर ते हृदयाचे ठोके त्याच्या कानात ऐकू येऊ लागले. ते शुद्धीवरती आली. शुद्धीवरती आल्यानंतर ते काही बोलू शकत नव्हती. त्यांनी तिथून दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये नेला, तिथं तिचा उपचार केला. 2 दिवसानंतर ती काही अवस्थेत बोलू शकत नव्हती. परत परमेश्वराला विनंती केली की भगवंता, ही शुद्धीवरती आली, परंतु मला ज्या अवस्थेत होती माझ्यासोबत त्या अवस्थेत मला पाहिजे. तसंच केला, तीर्थ बनवलं आणि परत तिला दिला, तर ती पूर्णपणे होशात आली. आणि होशात आल्यानंतर तिला विचारलं की तू हे असं का घडलं, तर तिच्या लक्षात ते त्याच वेळेस आलं की मी भगवंताजवळ शब्द दिला होता 4 महिन्याच्या अगोदर की माझा मुलगा 6 महिन्याचा होईल त्या दिवशी मला आपल्यात विलीन करून घ्या. तो मुलगा, तो तिचा नवरा डोक्यावर हात ठेवत होता आणि मिळाला म्हणे तुला अनुभव चमत्कार. आज जर ही जर गोष्ट जर मी या ठिकाणी उपस्थित म्हणजे मी जर नसतो राहिलो तर हे या लहान मुलांना त्याची आई मिळाली नसती, मला माझी पत्नी मिळाली नसती आणि माझ्या आईला सून मिळाली नसती. आज जर आपण या मार्गात नसतो तर तुला याचा अनुभवही मिळाला नसता. म्हणून त्या सेवकिनींनी भगवंतासमोर माफी मागितली आणि याच्यानंतर असे कृत्य करायचे नाही अशी ग्वाही सुद्धा दिली आणि ते आज सुखरूप नांदत आहेत. आज त्यांना 2 मुली आणि एक मुलगा आहे. चांगल्या प्रकारचे जीवन, सुखरूप जीवन जगत आहे. म्हणून या मार्गामध्ये शब्दाला महत्व आहे. शब्द आपण काय बोलू, शब्द काय घडू, हेच आपल्याला या मार्गामध्ये महान त्यागी बाबा जुमदेवजींनी शिकवलेलं आहे. आपल्याला बाबांनी शिकवलेलं आहे की तत्व शब्द नियमाचं आचरण कसं करायचं, दुसऱ्यांसोबत आपला व्यवहार कसा करायचा, समोरच्यांनी आपल्याला शिव्या दिल्या म्हणून आपण त्याला शिव्या द्यायचा, ह्या या मार्गाचा हे नाही. आपण मानव धर्माची व्याख्या ती आहे की मानवाने मानवासारखं वागावं, माणुसकीच्या जीवनात जीवन जगावं. आता इथं तो जो कुत्रा आला होता तुम्हाला समजला असेल, कारण इथं त्याचा मालक उपस्थित आहे चर्चा बैठकीत, म्हणून तोही उपस्थित असते. आमच्या भवनात सुद्धा एक रोज कुत्रा येते. म्हणून आपण जेव्हा त्यांना समजते तर आपल्याला का समजत नाही? आपणही त्या आपणही त्या चर्चा बैठकीच्या ओढीकडे आपण लागल्या पाहिजे. आपण जसं घडवू तसंच लहान मुलं घडवेल, आपल्या पाहून दुसरा घडवेल. हीच या मानव धर्मामध्ये महान त्यागी बाबा जुमदेवजींनी शिकवलं आहे. आणि सत्य, मर्यादा, प्रेमाचा, सत्याचा व्यवहार आणि अनेकांचा निंदा करण्यात काही आपला वेळ तर वाया घालवू नका. कोणी जरी आपल्याला वाईट म्हटलं तर पाहणारा भगवंत आहे, त्याचा अनुभवही तुम्हाला मिळून जाते. त्याला उलट उत्तर देण्याचीही गरज नाही की आपण याने मला मारलं आणि याने माझ्यासोबत भांडण केलं, हे आपल्या डोक्यातून काढून टाका. त्याला शिक्षा देणारा तो भगवंत आहे. आणि समाजात राहत असताना आपण अनेक विचारांशी निगडीत असताना आपण छोट्या छोट्या गोष्टींसाठी व्यवहारिक जीवनामध्ये कोणाही सोबत वाद घालत असतो. हे वादाचा प्रश्न या मानव धर्मात नाही मित्रांनो. आपल्याला वादच घालायचा आहे तर त्या परमेश्वराशी घाला, परमेश्वरासोबत शब्द ठेवा, भगवंताला सांगा की मला हे पाहिजे, मला हे घडवून घ्यायचं आहे, तो भगवंत तुम्हाला ऑटोमॅटिक घडवून घेईल.
आपण नुसत्या हितभर आणि अवघड जागेसाठी इथं भांडण करत असतो. आपल्याला काही डोक्यावरती नेऊन घ्यायचं नाही आहे, आपल्याला काही घडवायचंही नाही आहे. इथं फक्त मगाशी सांगितलं हर्षजींनी की आपण फक्त त्या 30 रुपयाच्या माठामध्ये आपली राख आंबाड्याच्या तलावात विसर्जन होते. ते तुम्ही मेल्यानंतरही तुमचं नाव नाही राहत. एखाद्या जर दवाखान्यात जर मरण पावला असेल तर तिथूनच आपल्याला म्हणतो की बॉडी घरी आली का, तुम्हाला नावही राहत नाही. जसं जन्माला या तेव्हा नाव राहत नाही, मेल्यावरही तुम्हाला नाव राहत नाही. म्हणून या करणीमध्ये, या जीवनामध्ये आपण जन्माचं सार्थक करा, कोणाच्या व्यवहारिक जीवनात मदत करा, कोणाच्या आर्थिक परिस्थितीमध्ये मदत करा. कोणाला जर जमत नसेल तर त्याला समजून सांगा आणि जर तो समजत नसेल तर त्याच्या दूर होऊन जा. काही भानगड करायची काही गरज नाही. म्हणून सर्व आजच्या जीवनामध्ये बुद्धिमान प्राणी आहे, सर्व काही व्यवस्थित आपण जीवन जगू शकतो हे सगळं आपल्याला कळतंय. म्हणून या मानव धर्मामध्ये सुद्धा तेच शिकवलं जाते, या चर्चा बैठकीमध्ये सुद्धा तेच शिकवलं जाते की माणसाने माणुसकीसारखं वागावं, जीवनाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. आपण या क्षणाला जे हवन कार्य घडवत आहोत पावसाळी निमित्त परमेश्वराला सुद्धा विनंती आहे की या शेतकरी, शेतमजूर, मायबाप वर्गांना सुखरूप आणि सुखाचं जीवन जगण्यामध्ये यश मिळो ही आजच्या चरणी परमेश्वराला विनंती करतो आणि इथंच आपले दोन शब्द पूर्ण करतो. सर्वांना माझ्या नमस्कार. नमस्कार.